अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेच्या रिक्त झालेल्या चेअरमन पदासाठी सोमवारी 24 नोव्हेंबर रोजी घेण्यात आलेल्या निवड प्रक्रियेमध्ये माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे. सकाळी 11 वाजता जिल्हा उपनिबंधक मंगेश सुरवसे यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळाची अधिकृत बैठक पार पडली. यापूर्वी सकाळी 9 वाजता नगरमधील राज पॅलेस इथे संचालकांची अनौपचारिक चहापान बैठक झाल्याचं समजतंय. या बैठकीमध्ये अध्यक्षपदासाठी घुले यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालाय आणि त्यानंतर अधिकृत बैठकीमध्ये त्यांची बिनविरोध अशी निवड पार पडली आहे. निवडीनंतर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची पडद्यामागील भूमिका निर्णायक ठरल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. घुले हे कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांचे सासरे असल्यानं काळे विखे यांच्यामधील सध्याचे राजकीय समन्वय देखील या निवडीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचा घटक ठरल्याचं मानलं जात आहे. चेअरमन निवडीसाठी मतदानाधिकार असलेल्या संचालकांमध्ये मोनिका राजळे, अण्णासाहेब म्हस्के तसेच अंबादास पिसाळ, अमोल राळेभात, आशा तापकीर, भानुदास मुरकुटे, सीताराम गायकर, अरुण तनपुरे, चंद्रशेखर घुले तसेच राहुल जगताप, आशुतोष काळे, प्रशांत गायकवाड, अनुराधा नागवडे, अमित भांगरे, गीतांजली शेळके, माधवराव कानवडे तसेच करण ससाने, गणपतराव सांगळे आणि शंकरराव गडाख या सदस्यांचा समावेश आहे. निवड प्रक्रियेपूर्वी अनेक संचालकांनी पुढील राजकीय समीकरणांच्या दृष्टीनं विखे पाटील यांना सहकार्य राखणं आवश्यक असल्यानं घुले यांच्या समर्थनाचा कल स्पष्ट दिसत होता. बिनविरोध निवड झाल्यानंतर आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांनी विश्वास व्यक्त केल्याबद्दल संचालक मंडळाचे आभार मानले. तसेच नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेल्या सहकार्याबद्दल कृतज्ञता देखील व्यक्त केली आहे. वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, अहिल्यानगर.